रायगड. पूर्वीचे कुलाबा हे नाव 1981मध्ये बदलून रायगड असे करण्यात आले. जिल्ह्याचे मुख्यालय अलिबाग. क्षेत्रफळ 7152 किलोमीटर. समुद्र किनाऱ्याची लांबी 240 किलोमीटर. तालुके 15. अलिबाग, उरण, रोहा, पनवेल, पेण, कर्जत, खालापूर, महाड, सुधागड, पाली, माणगाव, पोलादपूर, मसळे, श्रीवर्धन, मुरुड, तळा, तळे. नद्या उल्हास, पातळगंगा, कुंडलिका, काळ, सावित्री या प्रमुख नद्या. पिके भात हे प्रमुख पीक. फळे नारळ, सुपारी, पोपळी. औद्योगिक स्थळ वायशेत येथे राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स हा खत कारखाना. पनवेलजवळ रसायनी कारखाना. पर्यटन स्थळे किल्ले रायगड, कर्नाळा, लिंगाणा, रेवदंडा, खांदेरी, उंदेरी, मुरुड, जंजिरा, सागरी किल्ला, सुधागड, सरसगड, नावाशेवा येथील जवाहरलाल नेहरू बंदर, लोणारे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ, घारापुरी, उरण तालुक्यात एलिफंटा लेणी, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण, कर्नाळा पक्षी अभयारण्य, गागोदे तालुका पेण हे आचार्य विनोबा भावेंचे जन्मस्थान.